क्षत्रिय, यक्ष, साक्षी, नक्षी, शिवाक्षी, बक्षीस, साक्षीदार, नक्षीकाम, अक्षरधाम, साक्षरता, निरक्षर, क्षमायाचना, लक्ष्मीकांत, साक्षात्कार, चाणाक्ष, औक्षवंत, संरक्षण, गजलक्ष्मी, डोक्यावर, पर्जन्यमान, राज्यातील, राज्यामध्ये, संध्याकाळ, धोब्याकडे, आंब्याची, चिमुकल्या कळ्यांचे, मळ्यामध्ये, मोळ्यांची, तुझ्या तुमच्याकडे, आमच्यामध्ये, पाण्यातील गिरण्या, वाफ्यातील नफ्याचे, व्यापाऱ्याचे, व्यायामचे, घोड्यावरचा, घड्याळात, विद्यादान, विद्याधन, वयांमध्ये, यांच्या, वाघ्या मुरळी, प्यायला, टोप्यावरचे, प्यारा प्यासा, त्याच्याकडे, त्याला हवे, म्याऊ म्याऊ, धनुष्यबाण, मनुष्य प्राणी, तुझ्याकडे, माझ्याकडील सोन्याचे शून्य किंमत, भ्याड हल्ला, अभ्यासातील, आट्यापाट्या, काठ्या लाठ्या, मोठमोठ्या, दुसऱ्याच्या लगोऱ्या, चौथ्या पोथ्या, भाज्या होत्या मोत्यासारखे, आणायला, निराशाळ, न्याहारी, खांद्यावर, फांद्यावर झालेल्या न्यायाधीश, सैन्याची, गळ्यातील मुकुटाने, झेंड्याचे, तांब्याचे, अक्कल, गप्पागोष्टी, दुप्पट, बस, रस्सा, घट्ट, पट्टा, खड्डा, अड्डा, किल्ला, कच्चा आंबा, गच्चीवर, अन्नातील, अण्णाभाऊ, 50, सक्का भाऊ, गंमत, जम्मू काश्मीर, लठ्ठ लठ्ठ, सुट्टी सुट्टी, बद्दल बद्दल, मुद्दाम मुद्दाम, किल्लेदार, पुन्हा पन्हाळा, म्हणाला आम्ही, जेव्हा केव्हा, कोल्ह्याचे, कलईचे जिल्हा ब्राह्मण नवथे उन्हाळा म्हैसमाळ म्हातारा ताम्हण सर्कस सर्वज्ञ अर्जुन सर्व गर्व शर्यत खुर्चीत हर्षवर्धन बर्फ सूर्य वर्तमान दीर्घकाळ धर्मवाद वर्णन पदार्थ सर्पमित्र निर्भय सर्वांचे वर्षाचा पार्वती कार्यक्रम गर्भवती महाराष्ट्र ध्रुव प्रदेश श्रीमंत चक्रधर चंद्रभागा क्रमांक प्रवासाचे पंतप्रधान मुख्यमंत्री युक्तिवान युक्लिड विद्वान शक्तिमान पुरस्कार पुष्कळ पुष्पगुच्छ लक्ष करायचे युद्धकथा बुद्धिमान ईश्वराचे परमेश्वराचे पुस्तकातील राम लक्ष्मण हिंदुस्तान रक्तदान स्वयंपाक वास्तव स्वदेश सरस्वती ज्ञानेश्वर. Thank you.